सन 2009 साली शिर्डी लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव झाला. सन 2009 मध्ये ही निवडणूक ह्या मतदारसंघामध्ये पहिल्यांदा रामदासजी आठवले या मतदारसंघामध्ये आले. त्यांच्या विरुद्ध भाऊसाहेब वाकचौरे हे उमेदवार म्हणून उभे राहिले. भाऊसाहेब वाकचौरेंनी या मतदारसंघामध्ये प्रचंड विषारी जातीयता निर्माण कशी होईल किंवा तणाव कसा निर्माण होईल अशा प्रकारचा प्रचार केल्यामुळं खासदार नामदार रामदास आठवले यांचा पराभव झाला. तो पराभव आंबेडकरी जनतेच्या इतका जिव्हारी लागला की 2014 साली पुन्हा निवडणूक लागल्यानंतर खासदार भाऊसाहेब वाकचौरे हे काँग्रेसमध्ये निघून गेले. आता काँग्रेसमध्ये निघून गेल्यानंतर आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये प्रचंड राग होता आणि तो राग व्यक्त करण्यासाठी 17 दिवसामध्ये खासदार सदाशिव लोखंडे यांना आंबेडकरी चळवळीच्या सर्व लोकांनी खासदार लोखंडे यांना मतं टाकली आणि ते 2019 पर्यंत खासदार राहिले, म्हणजे 2 टर्म खासदार राहिले. आमचं म्हणणं असे, त्यानंतर खासदार सदाशिव लोखंडे सुद्धा उद्धव साहेबांना सोडून गेले. आजची राजकीय परिस्थिती पाहता आमचं म्हणणं असं आहे की हे दोन्ही लोक उद्धव साहेबांना फसवून गेलेले आहेत. साईबाबांची शपथ घेऊन कोणी गेला असेल खोटी, ते गेले, नंतर मी उद्धव साहेबांसोबतच राहणार आहे अशा प्रकारचे शपथ घेऊन सुद्धा दुसरे खासदार निघून गेले. पर्यायाने आताच्या निवडणुकीमध्ये लोकांच्या भावना अशा आहे, आम्ही सदाशिव लोखंडेंना आम्ही मतं दिलीत, तुम्ही आम्हाला गृहीत कसं काय धरता? इथल्या आंबेडकरी चळवळीच्या सगळ्या लोकांनी जर सदाशिव लोखंडे यांना मतं दिले असतील, ज्यावेळेस सदाशिव लोखंडे या मतदारसंघामध्ये पहिल्यांदा कळसपासून एंट्री झाली त्यावेळेस त्यांच्याबरोबर एकही कार्यकर्ता नव्हता. इथल्या आंबेडकरी चळवळीच्या लोकांनी त्यांना तालुका फिरवून दाखवला, समाज दाखवला आणि ते खासदार झाले. आज आमचं म्हणणं असं आहे, आम्हाला 100% खात्री अशी आहे उद्धव साहेबांबद्दल की जी माणसं तुम्हाला सोडून गेलेत, तुम्हाला फसवून गेलेत, अशा लोकांना बाजूला करून एक नवीन चेहरा, तो कोण असेल, कसा असेल, तो त्यांचा शिवसैनिक असेल, काय असेल, आम्हाला कोणाचं नाव घ्यायची गरज वाटत नाही, परंतु एक नवीन चेहरा उद्धव साहेबांनी मतदारांसाठी दिला पाहिजे. मी एक मतदार म्हणून बोलतोय, मी एक त्यांचा चाहता म्हणून बोलतोय. मी जरी 5-25 वर्ष आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता जरी असलो तरी आम्ही उद्धव साहेबांना मागच्या 2 टर्मला मतदान केलेलं आहे. याही वेळेस आम्हाला उद्धव साहेबांच्या मशाल चिन्हाला मतदान करायचंय, परंतु तो उमेदवार उद्धव साहेबांनी इथल्या जनतेला विश्वासात घेऊन, इथल्या मतदारांना विश्वासात घेऊन जाहीर करावा असं आमचं प्रामाणिक मत आहे. भाऊसाहेब वाकचौरे यांना मतदान करण्याचा प्रश्नच येत नाही. जो माणूस मतदारांना फसवतो, आमचं म्हणणं असं आहे, जो माणूस मतदारांना फसवतो तो कोणाचाच असू शकत नाही. कारण मतदार हा असा आहे, जशी आई आपल्या मुलाला जन्म देते, ते मुलगा जर आपल्या आईला विसरत असेल, आपल्या आईला फसवत असेल तर तो जगामध्ये कोणाचाच राहत नाही. आणि लोकशाहीमध्ये मतदार हा आई आहे आणि हा मतदार ठरवतो कोणाचा राजकीय जन्म घालायचा. त्या मतदारांचा विश्वासघात करणाऱ्या माणसाला मतदार कसे मतदान करतील?
परंतु चुकून त्यांनी पक्ष बदल केला होता, त्यानंतर पुन्हा ते उद्धव साहेबांसोबतच आलेले आहेत. तुमचं म्हणणं आहे उद्धव साहेबांनी उमेदवारी दिली, उद्धव साहेबांनी त्यांना उमेदवारी दिली तर तुम्ही नाही राहणार.
आम्हाला आता महाविकास आघाडीला समजा मतं द्यायचे, परंतु हे काल पळून गेले होते. उद्या आमची मतं घेऊन यांना जर केंद्रामध्ये मोदी साहेबांनी बोलवलं, हे परत पळून जाणार नाही याची खात्री काय? हे परत मतदारांना फसवणार नाही याची खात्री काय?
तुम्ही आता मगाशीच म्हटले की बाबा खासदार लोखंडे जेव्हा एंट्री झाली त्यावेळेस तुम्ही त्यांच्या सोबत होते.
हो,
मग आता असं काय झालं की तुम्ही आता त्यांना विरोध करत आहे?
देशामध्ये या देशातलं जे आता सत्ता केंद्र आहे, एकंदरीतच इथला शेतकरी, इथला मजूर, इथला आदिवासी, इथला दलित, इथला कामगार, ही सगळी माणसं सध्या ह्या सरकारला कंटाळलेली आहेत. स्वतःच्या विकासाच्या दृष्टीनं ही माणसं कंटाळलेली आहेत आणि मग त्यांना असं वाटतं का सत्ता परिवर्तन झालं पाहिजे. आम्हाला वाटतं सत्ता परिवर्तन झालं पाहिजे. ते का झालं पाहिजे? तर या गोरगरीब, शोषित, आदिवासी, दलित माणसांना एकच आधार आहे या देशामध्ये, आणि तो आधार म्हणजे या देशाची राज्यघटना, लोकशाही. आणि ती संपुष्टात आणायचं जर कोणी काम करत असेल तर अशा व्यक्तींना कस काय लोक स्वीकारणार?
आज जी तुम्ही भूमिका मांडताय आता सध्या, तुम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते आहात.
होतो
होतो होतो म्हणजे
मी 1.5 वर्ष झाले रिपब्लिकन पक्ष सोडून. मी आता एक सामान्य मतदार म्हणून आता समोर बसलेलो आहे तुमच्या.
रिपाई सोडण्याचं कारण काय तुमचं?
हेच देशातलं सामाजिक आणि राजकीय वातावरण आपल्याला नाही पटलं.
म्हणून त्याच्यामुळे तुम्ही रिपाई पक्ष सोडला आहे.
आपण आंबेडकरी विचारधारा जपणारी माणसं आहोत.
येत्या लोकसभेला जर महायुतीने आठवलेंना उमेदवारी दिली तर तुम्ही त्यांना मतदान करणार का? तुमची भूमिका काय राहील?
त्यांचं welcome आहे आमच्या दृष्टीनं. त्या विचारधारेचे लोक त्यांना मतदान करतील ना, त्या विचारधारेचे लोक त्यांना मतदान करतील ना.
ते जर महायुतीचे उमेदवार म्हणून राहणार मग
तुम्ही त्यांना मदत करणार का?
तुम्ही नाही करणार.
आमचं म्हणणं असं आहे, महाविकास आघाडीनं इथं वेगळा चेहरा जर दिला तर काय विषय,
तो महायुतीनं रामदास आठवलेंना उमेदवारी दिली तर
त्यांचं welcome आहे.
मतदान नाही करणार.
लोकांना पर्याय उभा राहील ना. समजा महाविकास आघाडीनं जर चेहरा दिला नाही तर लोकांना कुठेतरी मत द्यायचंय, मग ते तिथे देतील ना.
आता तुम्ही आता जी पत्रकार परिषद जी होती, ही पत्रकार परिषद नेमकं कोण घेत आहे माझ?
मी स्वतः घेतोय, चंद्रकांत सरोदे घेतायत, गौतमराव पवार आहेत, हे सर्व कार्यकर्ते घेतायत. याला not sponsor, कोणाचाही हात, कोणाचाही चेहरा आणि आम्हाला कोणाची गरज पण नाही. आम्ही 25 वर्ष या तालुक्यामध्ये आंबेडकरी चळवळीचं काम करतोय, आम्हाला कोणाच्या आधाराची पण गरज नाही. आमचं म्हणणं असं आहे की 25 वर्षामध्ये या तालुक्याची जी काही जडणघडण असेल, या मतदारसंघाची जी काही जडणघडण व्हायला पाहिजे होती ती होत नाही. प्रत्येक वेळेस निवडणूक ही भावनिकतेवर घेतली जाते. कधी जातीचा विषय घेतला जातो, कधी पक्षाचा विषय घेतला जातो, कधी फाटाफुटीचा विषय घेतला जातो. परंतु या मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न आहेत. शेतीचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, तरुण पोरांच्या नोकऱ्यांचे प्रश्न आहेत, इथं उद्योग व्यवसायांचे प्रश्न आहेत, MIDCचे प्रश्न आहेत. याच्यावर एकही मतदार बोलत नाही. उद्याची निवडणूक सुद्धा ह्याच मुद्द्यावर होण्याची दाट शक्यता आहे. जातीवर नेण्याची शक्यता आहे, धर्मावर नेण्याची शक्यता आहे, त्याचबरोबर निष्ठेवर नेण्याची शक्यता आहे. इथल्या स्थानिक प्रश्नांवर चर्चा झाली पाहिजे, यासाठी पत्रकार परिषद आहे. गेल्या 3 पंचवार्षिक मध्ये दोन खासदार होऊन गेले. या दोन्ही खासदारांनी akole तालुक्याच्या विकासामध्ये दिलेलं योगदान एकदा जनतेसमोर सांगावं ना. इथल्या तरुणांच्या हातांना किती नोकऱ्या दिल्या, इथल्या गोरगरीब आदिवासी वस्त्यांमध्ये काय केलं तुम्ही, इथल्या आदिवासी समाजाच्या लोकांना पाण्याचा प्रश्न सोडवलाय का, इथल्या दलित वस्त्यांमधले जे काही प्रश्न असतील ते सोडवलेत का, तुम्हाला दलित वस्त्या तरी या तालुक्यातल्या माहित आहेत का? लोक विचारतील ना उद्या.
नाही नाही, तुम्ही जे आता
नाही, तुम्ही एका बाजूला सांगताय की आंबेडकरी उमेदवार, आंबेडकरी याचा आदर करणारा उमेदवार असला पाहिजे, म्हणजे बौद्ध समाजाचा उमेदवार असला पाहिजे, परंतु
लोकशाहीला मानणारा उमेदवार असला पाहिजे.
तुम्हाला असं म्हणायचंय की उत्कर्ष स्वरूपाला उमेदवारी दिली पाहिजे असं तुम्हाला इनडायरेक्ट म्हणायचंय, तर त्यांना जर उमेदवारी काँग्रेस पक्षाने दिली तर तुमची काय भूमिका असणार?
अजिबात अजिबात नाही. नाही मग समाज ठरवेल ना. पण आम्ही कोणालाही प्रोटेक्ट करायला इथं बसलेलो नाही. प्रेस कोणाच्याही प्रोटेक्शनसाठी घेतलेलं नाही. आमचा कोणालाही पाठिंबा किंवा विशिष्ट उमेदवाराला तुम्ही उमेदवारी द्या हे सांगण्यासाठी अजिबात ही प्रेस नाही. आमचं म्हणणं असं आहे, इथं या मतदारसंघात अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नांवरती निवडणूक झाली पाहिजे. आणि हे प्रश्न शिल्लक का राहिलेत? या देशाचं जर गतिमान सरकार, या राज्याचं जर एवढं गतिमान सरकार आहे तर मग या तालुक्याचे प्रश्न, या मतदारसंघाचे प्रश्न का प्रलंबित आहेत? इथला तरुण का बेरोजगार? साहेब, आदिवासी पट्ट्यात जर गेले ना तर आता 70% लोक जुन्नर तालुक्यामध्ये मजुरीने गेलेले दिसतील तुम्हाला. इथल्या तरुणांच्या शिक्षणाच्या संदर्भातल्या किती आश्रमशाळा बंद झाल्यात, एक तरी खासदार बोललाय का याच्यावर? आपल्या मतदारसंघाच्या खासदारांनी एक तरी वाक्य काढले का इथल्या बंद झालेल्या आश्रमशाळांच्या संदर्भात? म्हणजे इथल्या आदिवासींच्या शिक्षणाच्या संदर्भात बोलायचं नाही, इथल्या तालुक्याच्या सुशिक्षित बेरोजगारांच्या प्रश्नांसंदर्भात बोलायचं नाही. मग तुम्ही भावनिकतेवर किती दिवस निवडणुका जिंकणार, हा आमचा प्रश्न आहे.
आता मला एक सांगा की हे जे काय सगळे तुम्ही प्रश्न सांगतायत, मुद्दे सांगतायत, पण गेल्या 10 वर्षामध्ये समजा 2 खासदार झाले असतील, सगळे मुद्दे आले असतील, तुमच्या मनामध्ये हे सगळे मुद्दे आहेत, मग तुम्ही गेल्या 10 वर्षामध्ये का बोलले नाही आणि निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही हे मुद्दे काढताय? हा स्टंट आहे का?
अजिबात नाही. हा स्टंट असता तर कदाचित रस्त्यावर उतरून सुद्धा स्टंट करता येऊ शकतो, प्रेस घेण्यातच स्टंट करता येतो असं नाही.
नाही, पण तुम्ही गेली 10 वर्ष हे प्रश्न का मांडले नाही? तुम्हाला जे प्रश्न जाणवले किंवा तुम्ही त्यांच्याकडे कधी मागणी केली का?
आम्हाला
त्या खासदारांकडे गेले का? तुम्ही ज्यांना निवडून दिलं म्हणताय, तुम्ही त्यांना एखादी प्रश्न मांडलेत का? त्यांना सांगितलं
100% मांडलेले, 100% सदाशिव लोखंडेंकडे आमचे 10 पत्र पडेल असतील तालुक्याच्या. त्यांनी स्वतःहून एकदा फोन करून आमच्याकडून यादी मागितलेली. काय झालं त्या कामांचं पुढे?
तर तुम्ही आता मागापासून असं सांगताय की बौद्ध समाजाला प्रतिनिधित्व मिळाले, प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, पण बरोबर मुद्दा, पण बौद्ध समाजाला उमेदवारी मिळाली पाहिजे असं का वाटतंय तुम्हाला? कारण हे बघा, SC समाज म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये सगळे समाज घटक आलेले आहेत त्याच्यामध्ये, मग बौद्ध समाजालाच प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे असं का वाटतं?
नाही नाही, मी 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 असं म्हटलं, तो फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा असावा. बौद्ध फक्त बौद्धांसाठीच उमेदवारी मिळाली पाहिजे हा जरी समाजाचा आग्रह असला तरी आपण कार्यकर्ते म्हणून बोलत असताना आम्हाला असं वाटतं की ती समाजाचा रेट आहे, समाजाचं मागणं असेल तर ते मिळालं पाहिजे. परंतु तो छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा जर असला तर त्याला ह्या तालुक्यातील मतदारसंघातील गोरगरीब जनतेचे प्रश्न चांगले समजतील आणि तो चांगल्या पद्धतीने सोडवू शकतो. किंबहुना बोला बोल.
किंवा तुम्ही आता मागापासून म्हणता की बौद्ध समाजाला उमेदवारी मिळाली, प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, समाज म्हणून इथं पत्रकार परिषद होते, परंतु बौद्ध समाजातलेच काही नेते जे आहेत जे प्रामुख्यानं समाजासमोर आहेत, राजकारणामध्ये आहेत, समाजकारणामध्ये, पण ते लोकांची अनुपस्थिती इथे आहे, काय नेमकं कारण?
नाही, आता कसं असतं, कुठलाही समाज जरी घेतला ना तरी त्यांच्या त्या समाजाचे कार्यकर्ते राजकीय दृष्ट्या सगळ्या पक्षांमध्ये असतात, त्याच्यामुळे त्यांना काही राजकीय अडचणी असू शकतात, त्याबद्दल आमचं काही
तुम्ही त्यांना निमंत्रण दिलं होतं, जसं विजय वाकचौरे असतील, राजेंद्र गावंडे असतील, यांना तुम्ही निमंत्रण दिले का पत्रकार परिषद?
नाही.
का बरं? पण आता शेवटी ते बौद्ध समाजाचं नेतृत्व करतात ना, असे काही प्रसंग ज्यावेळेस उभे राहतात अकोल्यामध्ये किंवा बाहेर, हे लोक सगळ्यात पुढे असतात, मग आज का बरं मागे आहेत किंवा तुम्ही त्यांना का निमंत्रित?
नाही, हा आता ही हे विषय असा आहे की विजयराव, मी सुरुवातीलाच सांगितलं की सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा सदाशिव लोखंडे या मतदारसंघामध्ये पहिल्यांदा आले त्यावेळेस विजय वाकचौरे, चंद्रकांतजी सरोदे, मी आणि आमच्यासोबत जालिंदर वाकचौरे भाजपचे, आम्ही सदाशिव लोखंडेंना तालुका दाखवला, परंतु ज्या उद्देशाने आम्ही त्यांना सहकार्य केलं, उद्धव साहेबांच्या शिवसेनेला मतं टाकली, आमचा तो उद्देश सफल झाला नाही, आमचा भ्रमनिरास झाला. आणि एवढे करून त्या माणसाने आम्हाला कुठल्याही प्रकारची विचारपूस न करता डायरेक्ट वेगळा म्हणजे काय म्हणतात त्याला, तालुक्याला जनतेला न विचारता त्या माणसाने डायरेक्ट मतदारांना न विचारता विश्वासघात केलेला आहे आज तरी.
विजय वाकचौरेची जी भूमिका आहे, समजा ते रामदास आठवलेंबरोबर त्या दिवशी दिसले, तुम्ही त्यांच्याबरोबर दिसले नाही, मग तुमचे काही मतभेद झाल्यामुळे तुम्ही ही भूमिका घेताय का?
नाही नाही, अजिबात नाही, मतभेद वगैरे काय नाही. विजय वाकचौरे समाजाचे नेते आहेत, आंबेडकरी चळवळीचे 40 वर्षांचे नेते आहेत, ते आमचे पण नेते आहेत. आमचा त्यांच्या भूमिकेला कधीही विरोध नव्हता, नाही आणि असणार पण नाही. विषय फक्त एवढाच आहे की आजच्या विचारधारेमध्ये समजा ते आठवले साहेबांच्या अतिशय जवळचे नेते आहेत. आठवले साहेबांना कदाचित ह्या मतदारसंघामध्ये म्हणजे कदाचित उमेदवार असू शकतात ते, असा तुम्हीच प्रश्न म्हणजे मला तुमच्याकडून कळालं, हे असू शकतात, त्याच्यामुळं ते त्यांच्यासोबत असणार काय.
नाही, बौद्ध समाजाला प्रतिनिधित्व मिळायला पाहिजे ही तुमची मागणी आहे, 100% योग्य आहे.
हो. हो.
परंतु रामदास आठवलेंच्या मागे तुम्ही उभे राहणार का नाही हे पण तुम्ही स्पष्ट सांगत नाही.
आठवले साहेबांच्या विचारधारेचे जो मतदार आहे तो त्यांना मतदान करणार आहे आणि महाविकास आघाडीच्या विचारधारेचा जो मतदार आहे तो त्यांना मतदान करणार आहे. तो काय आपल्याला विचारून मतदान करणार नाही, आम्हाला विचारून मतदान करणार नाही. पण सरोदे साहेबांनी जी भूमिका मांडली का या मतदारसंघामध्ये, आणि मी पण जे सांगितलं की भावनिकतेवर सातत्यानं निवडणुका घेतल्या जातात, कधी पक्षफुटीवर घेतल्या जातात, कधी जातीवर घेतल्या जातात, कधी देशाच्या किंवा परदेशाच्या याच्यावर निवडणुका घेतल्या जातात. इथले जे स्थानिक प्रश्न आहेत या मतदारसंघाचे, त्या प्रश्नावरती निवडणूक होत नाही, ती व्हावी असं आमचं प्रामाणिक मत आहे.
बौद्ध समाजाला उमेदवारी न मिळाल्यास तुमची भूमिका काय असेल?
ते त्यावेळेस ठरवू ना.
त्याच्यात मागे एक फलक लावलेला आहे, एकदा विकला गेलेला नाही तर पुन्हा निवडून दिला जाणार नाही. म्हणजे नेमकं काय तुमचा रोख कोणाकडे आहे आणि काय आहे नेमकं, कसा आहे आणि कशामुळे?
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. आमचा मागील 15 वर्षात जे 2 खासदार झाले त्यांच्यावरच आहे, ते या मातीतले, एक या मातीतले आहेत, साईबाबांची शपथ घेऊन निघून गेले.
त्यांच्यावर दृश्य.
आता साईबाबांना जे फसवू शकतात त्यांच्या पुढे मतदार तर शून्यच आहे. तर मी सर्व मगाशी पण तेच सांगितलं की जशी आई एखाद्या बाळाला जन्म देते तसा मतदार हा राजकीय नेतृत्वाला जन्म देत असतो आणि आम्ही मतदार आहोत. महाविकास आघाडीच्या उद्धव साहेबांचा भाऊसाहेब वाकचौरेंनी रामदास आठवलेंचा पराभव केला हे आंबेडकरी जनतेला अतिशय लागलं आणि म्हणून मागच्या 2 पंचवार्षिक उद्धव साहेबांच्या शिवसेनेला इथल्या आमच्या सारख्या अनेक कार्यकर्त्यांनी उद्धव साहेबांच्या शिवसेनेला मतं दिलेली आहेत. म्हणून आमचा उद्धव साहेबांकडे मागणी करण्याचा अधिकार आहे. आम्ही तुमचे मतदार आहोत, आम्हाला विचारून इथली उमेदवारी द्या.
थोडक्यात तुम्ही महाविकास आघाडीचं समर्थन करता हे नक्की ना?
नाही, केलेलंच आहे ऑलरेडी.
म्हणजे तुमची मागणी हीच आहे की महाविकास आघाडीने आंबेडकर चळवळीतला चेहरा
चेहरा चेहरा द्यावा,
चेहरा द्या.
मतदारसंघात द्यावा, ही महाविकास आघाडीकडे मागणी आहे.
बस. त्याला त्याची जात कोणती असावी याच्याशी आम्हाला काही घेणं नाही, तो आंबेडकरी विचारांचा असावा,
आंबेडकरी विचारांचा असावा आणि तरुण असावा. कारण इथे शेतकरी, शेतमजूर, कामगार, कष्टकरी माणूस याचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. आज या देशातला, या राज्यातला हा वर्ग जो आहे हा राजकारण विरहित वर्ग आहे. त्याला त्याच्या त्याच्या पोटापाण्याचे प्रश्न पडले, पण त्याचे प्रश्न सोडवण्यासाठी कोणताही राजकीय नेता, कोणताही आमदार, खासदार पुढे येत नाही. आणि मग ती प्रश्न सोडवणारा एखादा तरुण कार्यकर्ता, त्या तरुण त्याच्याबरोबर असलेले तरुण कार्यकर्त्याची फळीनं या तालुक्याच्या विकासामध्ये हातभार घालण्यासाठी नवीन चेहऱ्याला संधी द्यावी अशी आमची प्रामाणिक अपेक्षा आहे. कारण प्रत्येक मतदारसंघामध्ये आमचं मताधिक्य भरपूर आहे. मग त्या मताधिक्याचा विचार करता जर इथली जर शिर्डीची लोकसभा जर दिली गेली तरुण कार्यकर्त्याला तर बाकीच्या मतदारसंघात त्याचा परिणाम पडतो ना. शेजारी औरंगाबाद आहे, इकडे शिरूर आहे, नाशिक आहे, इकडे ठाणा आहे, मुंबई आहे. आता आमच्या नगर, आपल्या नगर जिल्ह्यात जवळपास 90% लोक मुंबईमध्ये राहतात, आमचे नातेपुते सगळे मुंबईमध्ये आहेत. इतकी मतदारसंख्या असताना सुद्धा डावललं जातं. आणि मग एकाच ताटामध्ये तुम्ही वारंवार वाढणार, एकाच ताटात वाढणार, 15 वर्ष वाढला, अजून परत 5 वर्ष त्याच ताटात जर वाढणार असाल तर बाकीच्यांनी करायचं काय? आमच्याकडे विचारवंत आहेत, बुद्धिवंत आहेत, मराठी प्रभुत्व असले, इंग्रजी प्रभुत्व असलेले कार्यकर्ते, नेते आहेत ना, त्यांना संधी द्या ना तुम्ही.
म्हणजे उत्कर्ष त्यांना संधी द्या असं तुमचं म्हणणं आहे.
अजिबात नाही, अजिबात नाही.
आम्ही
महाविकास आघाडीचा तरुण आणि बौद्ध समाजाचा तिन्ही कोण त्यांच्याकडे आहे का?
नाही कदाचित उद्धव साहेबांकडे चांगल्या दर्जाचा उमेदवार असू शकतो. पळकुट्यांना परत घेऊन उमेदवारी देण्यापेक्षा ज्यांनी एकदा फसवले त्याच्यावर परत